हॅलो हॅलो हाय एक मिनिट बरे हा आवाज येतोय का हा येतोय ना भाऊ किती वेळात येतो तू अहो पण मी काय बोललोय भाऊ मला काय दमदाटी करताय मला तू ये तुला काही हिट्टी मी करणार नाही मी तुला आता सांगतो मला फक्त चार शब्द बोलायचे अहो मी तुला व्यवस्थित म्हणतो ये तू जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेल मला दमदाटी करून तिकडे कोणाला सांगशील ना तिकडं तिकडे कोणाला सांगशील पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरीबीतनंच मोठं झालेलं होणार ऑफिसला इकडे आहो पण आहो पण भाऊ मला दमदाटी करून मी गरीबच माणूस आहे तुम्हाला माहिती गरीबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे नाही मी झालं माझा बाप सावकार होता पहिला बसलं तू ये लवकर भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणलं कस हो मग कशाला मस्ती कशाला तुला एवढे मी काय म्हण तुला काय म्हणलं तुला झाला म्हणून सावंत साहेब अहो मोठा मोठा झाला नाही ऐकलच नाही तुम्ही ऐका ना ते काय म्हणले माहितीये का हा आता निलेश भाऊची पोरं तुला उचलणार हे कारण सांगू नको साहेबांचं मला साहेबांचा माझा काही संबंध नाही मी तुला बोलावलंय तू ह्याच्यावर ये बंगल्यावर हा पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला तू तिथे ये ना बंगल्यावर मी त्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही बंगल्यावर ये फक्त मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचं तू परत इकडे दिसायचं नाही मला नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकेल तू लवकर बांगल्यावर ये हो भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर हो कसं काय राहायचं जगायचं मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर शंभर टक्के तुम्ही मला मारा हा ना त्याचा विषय नाहीये मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना मी तुला बोललो चुकीचा वागलाय तू आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला त्यांना काय बोलला मी त्यांना आवो जाओ शिव तूच बोलला मी त्यांना काहीच बोललो नाही मी काय बोललोय पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का नाही घाबरायचं कशाला मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना पण अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ नाही तू नाही ना चुकीचं केलं बंगल्यावर काही संबंध नाही काही विषय नाही मी तुला आता पण तेच सांगतो मी तुला बोलावलंय तू यायचं होतं साहेबांचा विषय सा तू काढला सावंत साहेब अहो पण आजचा विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो भाऊ असं नसतंय भाऊ आपण शेवटी नातेवाईक आहेत लक्षात घ्या नातेवाईक तुला सांगितलं तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची मी कशाला भाऊ तुम्हाला पुढे कशासाठी कशासाठी काय बोलला तू सावंत साहेबांना का मध्ये घेतलं याच्यात कशात मी बोललो अहो विषय तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता ऐका ना ऐका ना मग अशी विषय एवढा झाला बरोबर आहे मी त्यांना तिथं सुद्धा माहिती आहे का तुम्ही काय सांगितलं तुम्ही काय म्हणले तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला काय नाही मी काहीच बोललो नाहीये भाऊ शिव्या देऊन बोलताय भाऊ काय मग आता काय मारून टाकणार आहेत काय उपडू मारून टाकणार आहेत मी त्यांना काही बोललो नाहीये तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार दमदाटी शाही करतायत ते बोल जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती वरे पण मी काय चुकलो मी काय चुकलोय मला सांगा ना तो माणूस हा तो माणूस आहे का लहानचा विषय नाही मी काय बोललोय मला मी काय बोललो करतोय म्हणून तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार अहो तसा विषय नाही ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहिती आहे का ऐका सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करायचं ऐका एक मिनिट आपण चुकलोय कुठं कुठून महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका